आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
धुळे लोकसभा मतदारसंघाचा गड कोण राखणार याकडे पूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. नेमका कोणता डॉक्टर विजयाची बाजी मारेल याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत निकाल स्पष्ट होणार असून एक्झिट पोलचा अंदाज खरा ठरतो की एक्झिट पोलचा अंदाज चुकतो याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष आहे. यावेळीची लोकसभा निवडणूक चांगलीच चुरशीची ठरली होती. भाजपाकडून विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी जाहीर करून प्रचारात आघाडी घेतली होती. इकडे दुसरीकडे इंदिरा काँग्रेसला तुल्यबळ उमेदवार सापडत नव्हता. हो नाही करता करता अखेर माजी राज्यमंत्री डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकण्यात आली. भाजपा आणि काँग्रेस पक्षात सुरुवातीला दोन्ही उमेदवार विरोधात पक्षांतर्गत कुरबुर सुरू झाली. दोन्ही पक्षातील बंडोबा करणारे नंतर थंडोबा झाले. सुरुवातीला विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे हे सहज विजय खेचून आणतील असे चित्र निर्माण झाले होते, पण इंदिरा काँग्रेसचे उमेदवार शोभा बच्छाव यांनी भावनिक आवाहन करून निवडणुकीचे चित्र बदलले व निवडणुकीची लढत अतिशय चुरशीची झाली. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा फटका विद्यमान खासदार डॉक्टर भामरे यांना चांगलाच बसला. कांदा निर्यात बंदी, शेतकरी आंदोलन हे मुद्दे निवडणुकीत कळीचे मुद्दे ठरले. तर दुसरीकडे वंचित आघाडीचे उमेदवार यांचा फेटाळलेला गेलेला अर्ज व एमआयएमने न दिलेला उमेदवार याचा फायदा काँग्रेसचे उमेदवार शोभा बच्छाव यांना चांगलाच झालाय. यामुळे एकतर्फी वाटत असलेली ही निवडणूक चांगलीच अटीतटीची झाली. दोन्ही उमेदवारांच्या नातेगोती यावेळी चांगलेच सक्रिय दिसून आले. एकीकडे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी केलेला विकासाच्या बळावर मते मागितली, तर दुसरीकडे डॉक्टर शोभा बच्छाव यांनी बळीराजाची सोबत घेत विकासाचा अनुशेष भरून काढू अशी हमी देऊन मते मागितली. नुकताच विविध वृत्तवाहिन्यांनी एक्झिट पोलचा अंदाज व्यक्त केलाय. त्यात विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे पुन्हा विजयी होऊन हॅट्रिक करतील असा दावा केलाय. उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत निवडणुकीचा अंतिम निकाल स्पष्ट होणार आहे. त्यात कोणता डॉक्टर विजयाची सर्जरी करतो याची उत्सुकता मतदारांना लागली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.